त्याच्यामध्ये कोणतंही मत व्यक्त करणार नाही, पण भारतीय जनता पक्षाला अशा प्रकारच्या गोष्टी करण्याची चटक आहे.
त्या तिन्ही पक्षांना तुमच्याकडे घेण्यामध्ये तुम्हाला अपयश आलं असं म्हणायचं?
नाही नाही नाही, असं अजिबात नाही. ते तटस्थ राहिले हाच भारतीय जनता पक्षाला धक्का आहे. ते तटस्थ राहिले, जे सातत्यानं सभागृहामध्ये त्यांच्या बाजूनं उभं राहिले प्रत्येक विधेयकाच्या वेळेला, ते आज उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये NDAच्या उमेदवाराला मतदानासाठी येणार नाहीत.
सर, पण
हा भाजपला, modi शहांच्या राजकारणाला धक्का आहे आणि भविष्यामध्ये काय होऊ शकेल याचा हा अंदाज आहे.
सर,
100पेक्षा जास्त मतांनी आम्ही निवडून
सर, तुम्ही तुम्ही
गोपाल तुमाने यांनी असं म्हटलंय की
येऊ.
सर सर
उद्धव ठाकरेंचे आमदार तुमच्यावर नाराज आहेत.
नाही ना, प्रश्न थांबा ना.
100पेक्षा अधिक मतांनी निवडून येऊ असं त्यांचं मत आहे. त्यांचा उमेदवार 100पेक्षा अधिक मतांनी निवडून येणार आहे.
नाही नाही, ते असंही बोलू शकतात की आमच्या उमेदवाराला मतच पडणार नाहीत, आम्हाला 0 मतं मिळणार. 100पेक्षा जास्त मतांना निवडून यायचं असेल तर त्यासाठी मतपेटी आज आहे ना. आज संध्याकाळी 9 वाजेपर्यंत दूध का दूध पाणी का पाणी होईल. या क्षणी त्यांच्यात आणि आमच्यामध्ये 40 मतांचा तफावत आहे हे आम्ही मान्य करतो. त्यांच्याकडे त्यांच्या मित्रपक्षांसह बहुमत आहे, आकडा आहे, तरी आमचे sudarshan reddy, b sudarshan reddy हे निवडणुकीला आम्ही त्यांना उतरवलेलं आहे. आणि आम्ही सुद्धा राजकारणामध्ये india आघाडीचे जे प्रमुख नेते आहेत अनेक वर्ष राजकारणामध्ये काम करतायत, त्यांच्यासुद्धा कुठेतरी चर्चा झाल्याच असतील ना.